हाय, तर Raavi and Mom चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हा आमचा पहिलाच आणि गावाकडचा व्लॉग. आम्ही मस्त यात्रेत फिरायला गेलो, पण आल्यावर आजीने घाट घातला होता तो हा नाचणी बनवण्याचा. चला कशी बनवतीये आपण बघूयात.
नागली आहे लहान बाळांसाठी पौष्टिक आहे, म्हाताऱ्या माणसाला पण चालते ती, शरीराला चांगली असती. रात्री रात्रभर भिजू घातली ती, आता रुळून टाकते, कारण ते खडे हल्लीच्या पोरींना येत नाही रुळता, आपल्याला रुळता येते, आपल्याला काय खडे दिसत नाही. रुळून टाकते. ते असं रुळून घ्यायचं आणि जे खाली राहतं ना त्याच्या खाली खडे असतात, मग ते खडे आपोआप खाली राहते, फक्त आपण रुळून घ्यायचं असं गोल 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 कास थोडं थोडं काढायचं. रात्रभर पाण्यात भिजू घालणार.
चलो.
अगं धर, अगं धर, अगं धर. हा, उघड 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 उघड. आपण मोडे सु स्वच्छ सुती कपड्यामध्ये आपण टाकलं. आता हे बांधून रात्री बांधून ठेवले, पण याला थोडे मोड आले. अजून एक रात्र बांधून ठेवले का छान मोड येतात. दोन दिवस बांधून ठेवली, याला किती छान मोड आले. मोड आल्यानंतर याला वाळू घालायचं, वाळल्यानंतर दळायची, हा भाजायची. वाळू घातल्यानंतर भाजायची. मस्त वाळत नाही झालं तर मी थोड्या वेळ ठेवून बाहेर दोन दिवस भिजू घातले, बा बांधून टाकले, मग मोड आले, छान आले. आता भाजून घेते.
तर हे असं मम्मीने मस्त गिरणीमधून दळून घेतलंय. जर तुमच्याकडे गिरणी नसेल तर तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता, पण त्याला मग चाळायला लागतं आणि पुन्हा पुन्हा मिक्सरमध्ये फिरवायला लागतं, म्हणून गिरणीमधून मस्त बारीक येतं. तर तुम्हाला बाळाच्या काही रेसिपी पाहायला आवडतील का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.